सीमा पार. आणि हे झेल सुद्धा जा पकडला गेला सीमारेषेच्या बाहेर, त्याच्यासाठी दोनशे रुपयाचा पारितोषिक नितीन कोंडे गणेश कुबल यांच्याकडून दोनशे रुपये. ते गणेश कुबल आणि कल्पेश साळगावकर कालच पेमेंट झालं, मी पुन्हा एकदा आठवण करून देतोय. येताना नक्कीच एका दहा पंधरा हजारचा बंडल खिशात दाबून दिलेले आहेत आणि तहेच हारी खाली करूचा हा, कारण स्पर्धेचा शेवटचा दिवस हा. पुन्हा एकदा कुणाल करता बेहाल, तो यो कुणाल ओमकार उत्सव मात्र आकार उकार बदलून जाता. पुन्हा एकदा दोनशे, ह्या सुद्धा एक चांगला झेल पकडला गेला. चारशे रुपये गणेश कुबल ते उभ्या उभ्या सरले. मगाशी पाचशे म्हणजे मगापासून अर्ध्या तासात नऊशे रुपयाचा नुकसान, पण आनंद हा उत्साह. श्रेयस खोबरेकर झेल पकडणारो आमचो दर्शक किंवा खेळाडू सुद्धा दोनशे रुपया दोनशे रुपयाचो लागू दोनशे रुपयाचो मानकरी. दरम्यान कुणाल ओमकाराक मात्र आता काहीतरी कमबॅक करूचा लागात. जी धावसंख्या थांबलेली ती पुन्हा आता सुसाट सुटली. पुन्हा एकदा फुलटॉस आणि पाचशे रुपये कल्पेश साळगावकरचे आणखी पाचशेचो फटको. ह्या सुद्धा षटकाराची हॅट्रिक, ह्या सामन्यातला दुसरा हॅट्रिक. कल्पेश साळगावकर हजार रुपये आणि ह्या पुन्हा दोनशे रुपयाची संधी चला निघलेली, ते सुद्धा मात्र देवान दिला आणि निरंकारान पाठ घेतली. चेंडू मात्र हातासून निसटलो. ते मगाशचे दोनशे घेतले ते मायनस झाले शे वाटता, कारण क्षेत्ररक्षक तोच होतो, दर्शक होतो आमचा खोबरेकर. पुन्हा एकदा कुणाल कमालची फलंदाजी, तुफान फलंदाजी आणि ते पाचशे आणि पुन्हा या षटकारासाठी शंभर म्हणजे अकराशे रुपये ह्या सामन्यात. आणि आमचे समालोचक म्हणजे एक वरिष्ठ समालोचक धनंजय मुणगेकर या दोनशे रुपयासाठी झेलचो प्रयत्न करत होते, पण पायाखाली काहीतरी मोठासा डिपाळ इला आणि उपडी थापडी पडले ते असा दिसला. नक्कीच कॅमेरामॅन आमचे ते पोचले नाही, पण आमचे दर्शक सांगतात दोनशे रुपयासाठी जीवाचो आकांत तांडव करीत होते, पण चेंडू का हाताच्या वळ्यात रवलो नाही, चेंडू जाऊन जमिनीत आदळलो आणि दोनशे सुद्धा हुकले. आणि संघाचा अर्धशतक सुद्धा झाला. महाराजा तारकर्ली संघाचा पन्नास आणि एक अशी धावसंख्या मोलाचं.